ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही त्यास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले, खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव फुले या नावाच्या माणसाशी झाला. हळूहळू मला कळायला लागलं, ज्या माणसाशी माझा विवाह झाला ना तो माणूस काय साधारण माणूस नव्हता. या जगाला नवीन ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य होता. या जगाला नवीन ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य होता. म्हणून मी या जगाला नवीन ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य होता. त्यावेळी बायकाच्या जातीने कसं घराचा उंबरा ओलांडण्याची सुद्धा पद्धत नव्हती हो. बाईच्या जातीने कसं आपण बरं आपलं घर बरं आणि आपली चूल बरी, आपण बरं आपलं घर बरं आणि आपली चूल बरी. स्त्री पुरुष असा लय उच्च नीच भेदभाव असायचा हो. त्या सर्वांवर एकच उपाय, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हीच एक खुद ज्योतिरावांच्या मनात असायची. असंच एकदा शिक्षणाचा प्रचार करण्यासाठी एका शाळेत गेले होते. तेव्हा त्यांना फॅरेन नावाच्या मॅडम मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले तुम्हाला शिक्षणाचा प्रचार करायचा आहे ना? मिस्टर फुले तुम्हाला शिक्षणाचा प्रचार करायचा आहे ना? So educate and first educate because how many educate. पण तुम्ही लोक महिलांना घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. पण तुम्ही लोक महिलांना घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. आणि काय so bad mister Phule, so bad. आणि झालं. जेव्हा ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आले आणि म्हणाले, सावित्री अगं ये सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. सावित्री अगं ये सावित्री ऐक ना, आजपासून मी तुला शिकवणार. आणि काय झालं माझा अभ्यास सुरू. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, काना मात्रा उकार वेलांटी आकार, सगळं सगळं मी शिकायला शिकले, लिहायला शिकले, वाचायला शिकले. आणि बघता बघता काय मी काव्य सुद्धा करू लागले. अशातच एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाडा येथे आम्ही सर्वधर्मीय मुलींसाठी शाळा उघडली. पुण्यातील भिडेवाडा येथे आम्ही सर्वधर्मीय मुलींसाठी शाळा उघडली. आणि तुम्हाला माहिती आहे का, माझी पहिली विद्यार्थी म्हणजे लहुजी वस्ताद साळवे यांची पुतणी म्हणजेच मुक्ताबाई साळवे. लोकांनी माझ्यावर खूप अन्याय अत्याचार केले हो. लोकांनी माझ्यावर खूप अन्याय अत्याचार केले. माझ्या अंगावर थुकले, मला दगड फेकून मारले, मला शेण पण फेकून मारलं, पण मी ते सहन केलं. पण मी काही मागे सरकले नाही बरं का, मी काही मागे सरकले नाही बरं का. अशातच आमचा इंग्रजांनी सत्कार पण केला. म्हणून मी म्हणते, मुलगी शिकवा मुलगी वाचवा. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावित्री.
आमचा परिपाठ इथे संपला. पुढील मार्गदर्शन करतील काय सर?